नमस्कार मित्रांनो, मी तुमचा होस्ट कार्तिक. आज एका माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर थंबनेल बघून तुम्हाला कळालं असेलच आज या ब्लॉगमध्ये काय आहे. तर भरपूर दिवसापासून आम्ही घरात मच्छी हा विषय आणला नव्हता, चिकन वगैरे आणत होतो. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटलं आहे मी चिकन मम्मीने कसं केलं होतं. तर ह्या ब्लॉगमध्ये बांगडा फ्राय मी स्वतः करणार आहे त्याची चुलीवर. त्याचबरोबर आईने कोलंबी घेतली आहे, तर ती कशी तिच्या पद्धतीने बनवते ते सुद्धा बघायला भेटलं तर दाखवीन सुद्धा. जर जास्त व्हिडिओ मोठा झाला तर ते नाही दाखवू शकत मी. चला तर मग स्टार्ट करूया. मित्रांनो, चूल तर आता पेटलेली आहे. तर आता रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिला आई कोळंबीचं करून घेते, त्यानंतर मी फिश फ्राय करणार आहे. तर दाखवतो थोडंफार, थोडक्यात दाखवतो कशी काय करते रेसिपी ती. चला मित्रांनो, इकडे कोळंबी तर नीट करून घेतलेली आहे ना. त्याला हिरवा मसाला म्हणजे त्यात धने, हळद आणि मसाल्याची पेस्ट आहे. एवढे पदार्थ फक्त लावून घ्यायचे त्याला. आणि पुढची रेसिपी तुम्हाला डायरेक्ट चुलीवर दाखवतो. तेल टाकून घेतलं आहे, टाकलाय कांदा थोडासा. कांदा चांगला परतून घ्यायचा लाल होईपर्यंत. आता ह्या ते कोळंबीला मसाला वगैरे लावून आतमध्ये टाकायचा डायरेक्ट. पाणी टाकता टाकलं लगेच कोकम टाकून घ्यायचे. लाईटचा जुगाड बघा, लाईट मोबाईल हीट होतोय त्या चुलीजवळ, त्यामुळे ही लाईट वापरते, फ्लॅश चालू होत नाही. मित्रांनो, कोळंबी तर शिजते आहे, तोपर्यंत आपण मच्छीला आपण मॅरिनेट करायला ठेवून देऊ. तर दाखवतो तुम्हाला काय काय लावलं आहे मच्छीला. मॅरिनेटसाठी आपल्याला मच्छीला लावायचं ते म्हणजे मीठ, हळद, धने आणि हा मसाला. तर हे सर्व मच्छीला लावून पंधरा मिनिटासाठी मॅरिनेट करायचं आहे. मी तर पहिलंच करून ठेवलं होतं, कारण मच्छी आम्ही सकाळी घेतली होती, त्यामुळे आम्ही पहिलंच हे करून ठेवलं होतं. तर तुम्ही हे करून पंधरा मिनटं फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आणि जेव्हा फ्राय करणार त्याच्या अगोदर थोडा टाईम बाहेर काढून थंड व्हायला ठेवायचं. चला आता तुम्हाला दाखवतो मी याला फ्राय करताना डायरेक्ट आपली मेन रेसिपी. चला तर फुकून फुकून वाट लागली आहे पूर्ण. पंधरा मिनटं तर झालेले आहेत. आता आपण याला वाटण लावून घेऊ. वाटण इकडे रेडी आहे. ते ठेवून याला सुद्धा आपण उतरवून घ्यायचं आहे. नंतर आपली मेन रेसिपी बांगडा फ्रायला आपण सुरुवात करायची आहे. तर मित्रांनो हे बघा, याला मसाला आणि रवा लावून घ्यायचा आहे मस्तपैकी कोटिंग, आणि तेलामध्ये सोडायचं आहे. आता एक साईड शिजेपर्यंत तसेच ठेवायचे, नंतर परतून घ्यायची. आणि तुम्हाला मी डायरेक्ट आता फायनल लुक दाखवतो प्लेटिंग केलं तर सिनेमॅटिक व्हिडिओ. तर मित्रांनो बांगडा फ्रायची रेसिपी माझी कंप्लीट झालेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा, आणि तुम्हाला जर असा रेसिपी रिलेटेड व्हिडिओ आवडत असतील तर मला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहीन. चला तर मग भेटू एका पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. तर भेटू एका पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तो व्हिडिओ कसला असेल तुम्हाला माहीत नाही, रेसिपीचा असू शकतो किंवा कुठे ट्रॅव्हल ब्लॉग असू शकतो, कदाचित ट्रॅव्हल ब्लॉग असेल. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.